दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना अक्षय तृतीयेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातल्या कुलस्त्रीने काय उपाय आणि काय सेवा करायची, कारण ह्या दिवशी केलेले उपाय, ह्या दिवशी केलेले सेवा, ह्या दिवशी केलेलं दान कधीही संपुटीत जात नाही, ते आयुष्यभर आपल्या सोबत असतं, ज्याला क्षय नाहीये. तर आता ह्या दिवशी काय सेवा करायची आहे आणि काय उपाय करायचे आहे याच्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर दिवसाची सुरुवात आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन द्यायची आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना एका तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा स्टीलच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहे आणि ते सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना जे खालचं पाणी आहे, जे आपण अर्घ्य देताना जे कुठलं खालचं पाणी असतं तर ते आपल्याला झाडांना घालायचं आहे, तुळशीला सोडून दुसऱ्या झाडाला, या पद्धतीने. त्याच्यानंतर येतं ती घरातली साफसफाई. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून घरातली साफसफाई करायची आहे. मुख्य दरवाजा असो, आपला उंबरा असो, तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपली जी लादी आहे, ज्याला आपण फरशी म्हणतो, ती देखील आपल्याला गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू हे टाकून आपल्याला आपली लादी स्वच्छ करायची आहे. तुमच्या घरात जर शक्य असेल तर तुम्ही ह्या दिवशी आंब्याची डहाळे किंवा अशोकाची पानं ने पण आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याला आपण तोरण लावू शकतो. इथे बघा मी पाणी घेतलं आहे लादी पुसण्यासाठी, त्याच्यामध्ये गोमूत्र, हळद, खडा मीठ टाकलं आहे आणि याने आपल्याला आपली फरशी स्वच्छ करायची आहे. तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मी घरात केव्हा प्रवेश करते, तर ती ज्या घरातली जेव्हा नकारात्मकता, दरिद्री जाते तेव्हाच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. ज्या घरात अलक्ष्मी आहे तिथे माता लक्ष्मी कधी प्रवेश करत नाही. आणि जे काही आपण उपाय करणार आहोत, अर्थात ती आपल्या घरातली अलक्ष्मी जाऊन ह्या दिवशी येणारी लक्ष्मी ही आपल्याकडे चिरकाल टिकावी, सातत्य राहावं म्हणून ही सेवा करायची आहे. त्याच्याबरोबर येतं ते उंबऱ्याला हळदीचं लेपन. सगळ्या सेवेमध्ये प्रभावी उपाय तर सुरुवात यानेच होते की की तुम्हाला तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्याचबरोबर तिथे जी पावली असेल तुमच्याकडे किंवा तुम्ही काढला नसेल पावलं तर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. रांगोळी चे तुम्हाला लक्ष्मीची पावलं किंवा गोपद्म काढायचं आहे. तिथे शक्य असेल एकतर एक तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि अर्थात दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेला सोडून कुठल्याही दिशेला असावं. त्याच्याचबरोबर जसं मुख्य दरवाजा आहे तिथे देखील तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता हे झाल्यावर येथे सुरुवात ती पितरांच्या सेवेने. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सेवा ही तेवढीच महत्त्वाची मानली जाते. आपल्याला पितरांची सेवा करायची आहे आणि सुरुवात पितृस्तुती स्तोत्रम किंवा पितृ अष्टकम याने करायची आहे. तुम्हाला अगदी गुगलवर किंवा नित्यसेवेमध्ये पितृस्तुती स्तोत्रम मिळून जाईल. कुठलीही सेवा करण्याच्या आधी पितरांची सेवा करायची असते, नंतर आपल्याला देवी देवतांची सेवा करायची असते. आता सगळ्यात येतो तो आपल्याला देवपूजा. आपण रोज देव काही धुवत नाही, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी भले तुम्ही अमावस्येला देव धुतले असेल तरीसुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला तुमचे घरातले जे काही देव असेल, मूर्ती असेल, फोटो असेल ते तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. मूर्ती असेल तर तुमच्या घरात जी कुठली पावडर असेल किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही देव स्वच्छ करू शकता आणि छानपैकी देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यावरच बाकीच्या कामाला सुरुवात करावी. ह्या दिवशी केलेलं फळ, केलेली सेवा, केलेलं कुठलं पण हे कधी वाया जात नाही. ते अक्षय पुण्य आपल्याला मिळत असतं, ते चिरकाल टिकत असतं. म्हणून ह्या दिवशी गुरूंची तर सेवा करायची आहे, बाकी देवतांची पण आपल्याला सेवा करायची, पण गुरूंची सेवा आपल्याला माहिती आहे, गुरुचरित्र ग्रंथात तेच सांगितलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतो तेव्हा गुरु तुम्हाला तारतो. म्हणजेच गुरूंची सेवा इतकी प्रभावी आहे. आणि खरं तर आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे मूळ आहे. महाराज नेहमी म्हणायचे की जसं सगळ्या नद्यांचं पाणी समुद्राला मिळतं तसंच कुठल्याही देवाची तुम्ही सेवा केली तर ती माझ्यापर्यंत येतेच. तर ह्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरातलं देव तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, देवपूजा करायची आहे आणि अर्थात देवपूजा झाल्यानंतरच बाकीचे कामं करायचे आहे. आता इथे मी पंचामृत घेतलं आहे आणि त्याच्यात थोडं लिंबू घेतलं आहे आणि त्याने मी देव स्वच्छ करत आहे. आता ज्या काही सेवा सांगणार आहे या अर्थात दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, पण जे काही महत्त्वाची कामं आहे ती तुम्हाला सकाळीच करायची आहे. ह्या दिवशी आपल्याला आपल्याला अक्षय कुबेर प्राप्त मिळावं किंवा अक्षय लक्ष्मी आपल्या घरात राहावी याच्यासाठी आपल्याला एक कुबेराची पोटली करायची असते. तर ती नक्कीच तुमच्यासोबत मी थोड्या वेळाने त्याची माहिती तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता इथे बघा मी स्वस्तिक काढून घेतला आहे. आता हे स्वस्तिक कुठे काढलं ते तुम्हाला सांगते. आपला किचन ओटा जिथे धनधान्य आहे, जिथे अन्नपूर्णा मातेचा वास आहे तिथे देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या किचन ओट्याची आणि आपला जो गॅस आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे, कारण तिथे साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. हे सगळं झाल्यावर येते ती सेवा.
आता सेवेमध्ये काय आहे ते तुम्हाला सांगते. ह्या दिवशी आपल्याला पितरांची तर सेवा आपण करणारच आहोत, त्याच्यासाठी आपल्याला करा आणि केळी याचं देखील पूजन करायचं असतं. त्याच्याबद्दल संदर्भात सगळी माहिती आपल्या चॅनलवर आहे, आवर्जून जाऊन तुम्ही बघू शकता. ह्या दिवशी तुम्ही जी काही वस्तू खरेदी करणार आहात त्याची पूजा करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला कुमकुम अर्चन करायचं आहे. ह्या दिवशी तुम्हाला कुमकुम अर्चन करायचं आहे. त्याच्याबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला जास्तीत जास्त पाठ तुम्हाला करायचे आहे. तुमच्या घरात जर कुबेर यंत्र असेल तर त्याच्यावर देखील तुम्हाला सेवा करायची आहे. आता या सगळ्या सेवे सेवा आपण सविस्तर बघूया, पण फक्त ह्या दिवशी केलेली सेवा कधी संपुटीत जात नाही. ह्या दिवशी केलेली गुरूंची सेवा असो, माता लक्ष्मीची असो किंवा पितरांची असो, ती कधी संपत नाही. म्हणून आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा सेवा करायची आहे.
तर स्वामी भक्त हो, अक्षय तृतीयेच्या दिवशी जसं भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना सांगितलं होतं का ह्या दिवशी तुम्ही अगदी अगदी तिळी एवढं दान जरी केलं तरी ते तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्ही कुठलीही उपासना केली तर ते अक्षय काळ तुमच्यासोबत राहणार आहे. म्हणून ह्या दिवशी सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायची असते, आपल्याला पितरांची सेवा करायची असते. आता तुम्ही व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले ते आवर्जून माझी घरातली कुलस्त्री करणारच आहे, पण आता सेवाही तेवढी महत्त्वाची आहे. जसं की कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे, त्याच्याच बरोबर उद्या शुक्रवार असल्यामुळे महालक्ष्मी अष्टकमचं पण पठण तुम्हाला करायचं आहे. आता लवंगाच्या सेवेच्या वेळेस महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं ती वेगळी सेवा होती. कमीत कमी उद्या अकरा वेळा, एक वेळा, पाच वेळा, अगदी सोळा वेळा तरी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. कनकधारा स्तोत्रम, त्याच्याच बरोबर विष्णू सहस्त्रनाम. आता या सगळ्या सेवा तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी श्रवण तरी करावं. विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली या दोघांपैकी एकही तुम्ही पठण करू शकता, अगदी दोन्ही तुम्ही श्रवण केलं तरी हरकत नाही. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. अर्थात जिथे जिथे भगवान विष्णू असतात तिथे साक्षात माता लक्ष्मीला कधीही आमंत्रण द्यायची गरज पडत नाही, ती स्वतःहून तिथे चिरकाल वास करत असते. म्हणून आपल्याला कमीत कमी एक वेळा तरी आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ज्यांना उद्या सत्यनारायण करणं शक्य होणार असेल त्यांनी तर आवर्जून करावं. उद्याच्या दिवशी केलेल्या सत्यनारायणाला नारायणाच्या उपासनेला, त्या सेवेलाही अक्षय तुमच्या सोबत ती असणार आहे. शक्य असेल तर तुम्ही आवर्जून उद्या सत्यनारायण करा.
त्याच्याच बरोबर तुम्हाला जसं मी व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायला लावलं, तीन वेळा करा, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. एकवीस वेळा केल्यावर तुम्हाला माहिती आहे की एक मंडल होतं, तुम्ही तसंही करू शकता. तुम्ही अकरा वेळाही तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, नाही शक्य होत तर तीन वेळा तरी आवर्जून करा. आता विष्णूची सेवा झाल्यावर येते ती माता लक्ष्मीची सेवा, तर श्री सुक्तमचं पठण करा. उद्या शक्य असेल तर सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करा. सोळा वेळा नसेल शक्य तर एकदा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच्याच बरोबर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल, आता ही माझी चाळीस मण्यांची आहे, छोटी माळ आहे. तुमच्याकडे एकशे आठ मण्यांची असेल, सत्तावीस मण्यांची असेल, चाळीस मण्यांची असेल तरीही तुम्ही ह्या माळीवर, कमळगट्ट्याच्या माळीवर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र ही उपासना, ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र सगळ्यांना सांगते. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गा गायत्री मंत्र सांगते. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे दोन्ही जप तुम्ही एक एक माळ करू शकता. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी चोवीस वेळा तरी आवर्जून करावं. आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. जसं उद्या शुक्रवार आहे, शक्य असेल तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. आता एवढ्या सेवा करणं तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तरी आवर्जून पठण करा. अकरा वेळा करा किंवा अगदी एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तरी हरकत नाही. नवार्णव मंत्र, तुमची कुळदेवी कुठलीही असो, तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे, कारण याच्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीचं वर्णन केलं आहे. म्हणून एक माळ तरी नवार्णव मंत्राची तुम्हाला पठण करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं गुरूंची सेवा. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांग सांगितलं की देव आपल्याला कोपतो तेव्हा गुरु आपल्याला तारत असतो, म्हणून गुरूंची सेवा विसरायची नाहीये. अक्षय तृतीयेच्या दिवशी महाराजांची जेवढी जास्त जमेल तेवढी सेवा करा. मी मी तरी कितीही काही अडचणी आल्या तरी मी टप्प्याटप्प्याने हळूहळू एक पूर्ण पाठ मी पठण करणार आहे. अगदी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. रात्री बाराला जरी केलं तरी हरकत नाही. महाराजांच्या सेवेला कुठलाही नियम नाहीये. फक्त बारा ते साडेबारा मध्ये तुम्हाला सेवा करायची नाही. दिवसभरात तुम्ही दोन दोन चार चार अध्याय एका बैठकीत नाही शक्य होतं, थोडे थोडे अध्याय पठण केले तरी हरकत नाही. पण उद्या स्वामी चरित्र सारामृताचं पठण मात्र आवर्जून करा, हे चुकवू नका. महाराजांचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सगळ्या सेवा करण्याचं भाग्य उद्या आपल्याला मिळणार आहे, चुकवू नका. अर्थात मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्ही फक्त देवांचं नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही युट्यूबला लावून ते सगळं श्रवण करू शकता. पण ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी आवर्जून सेवा करा. आपण उद्या गोडाधोडाचा नैवेद्य करणार आहोत, पितरांच्या स्मरणार्थ आपण तर्पण विधी करणार आहोत. त्याच्याच बरोबर जसं मी तुम्हाला सांगितलंय कळी केळी आणि करा यांचं पूजन आपल्याला करायचं आहे, पण त्याच्याच बरोबर देवांची सेवा, देवांचं पूजन तेवढंच महत्त्वाचं आहे आणि तेही तुम्हाला आवर्जून करायचं आहे.
तर नक्कीच तुम्ही माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना विनंती आहे की आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवेचा बँक बॅलन्स उद्या जर सेवा केली तर त्याचा डिपॉझिट, त्याला त्याच्यावर येणारा वा व्याज हा खूप जास्त प्रमाणात असणार आहे. म्हणून जा जास्तीत जास्त सेवा करा. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना व्हिडिओद्वारे सांगा किंवा तुम्ही स्वतःही तुमच्या मुखातून ह्या सगळ्या सेवा आवर्जून सांगू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.